अमरावती शहरात न्यायाधीशांच्या घरासह तब्बल सत्तावीस घरफोड्या करणारी आंतरराज्यीय अट्टल चोरट्यांची टोळी अखेर गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केली आहे. पोलिसांनी या टोळीतील चार जणांना अटक करून एकवीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यात तेरा लाख तीस हजारांचे सोन्याचे दागिने आणि पाचशे ग्राम चांदीचा समावेश आहे. अटक आरोपींची नावे अमोल गोकुळ पाटील, सागर लक्ष्मण देवरे, दोघेही जळगाव, निखिल उर्फ पिस्तूल कैलास पाटील, मांडळ जळगाव आणि मिलिंद संजय खैरनार, जोळवा सुरत गुजरात अशी आहेत. या टोळीने दोन वर्षांपासून अमरावतीत घरफोड्यांची मालिका राबवली होती. नऊ सप्टेंबर रोजी कॅम्प परिसरातील एका महिला न्यायाधीशांच्या बंद फ्लॅटमध्ये दिवसाढवळ्या नऊ लाखांचा ऐवज चोरीला गेला होता. टोळी अत्यंत शिताफीने काम करत होती. ती इंटरनेट कॉलिंगद्वारे संपर्क साधत आणि मोबाईल वापरणे टाळत होती. मात्र गुन्ह्यादरम्यान एका नव्या सदस्याने दोन मिनिटांसाठी मोबाईल सुरू केला आणि त्यावर आलेल्या एका एसएमएसच्या आधारे पोलिसांनी संपूर्ण टोळीचा मागोवा घेतला. गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक तपासातून ही मोठी कारवाई पार पडली. या यशस्वी कारवाईने शहरात दिलासा आणि पोलीस दलाविषयी विश्वास वाढला आहे.